मित्र हो, हिंदीमध्ये एक खूप छान वाक्य आहे, अपनों का साथ बहुत आवश्यक है, सुख हो तो बढ़ जाता है और दुख हो तो बढ़ जाता है. अशाच आशयाची कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची सुंदरशी कविता पडे पितळ उघड. अभिवाचन Umesh Shinde. हो आसू पुसते पहा हो हाताचे ते एक बोट, सारे साथीच सुखाचे नाही दुःखात हो साथ, सारे साथीच सुखाचे नाही दुःखात हो साथ. टाळ्या वाजवती पहा हाताची ती दहा बोटे, नाही दुःखात हो कोणी जग वाटे सारे खोटे. दुरूनच बघती हो क्वचितच कुणी येतो, नको बापा रे झंझट दार लावूनच घेतो, नको बापा रे झंझट दार लावूनच घेतो. असे धावून येणारे हजारात फक्त एक, नव्या कपड्यावरती दिसतात पहा भोक, नव्या कपड्यावरती दिसतात पहा भोक. सारे आपुल्या पुरते पाया खालचे पाहती, आवर्जून येती पहा फक्त टाकायला माती, आवर्जून येती पहा फक्त टाकायला माती. दुःख दिसता पळती जसे कोसळे आभाळ, भले होऊन जाईना पहा समोरच काळ. पैसा वाडका नको हो पण दुःख थोड घ्याना, नका देऊ पहा काही आधाराची काठी वाना, नका देऊ पहा काही आधाराची काठी वाना. आहे माणूस लबाड पाही स्वतः पुरते येता संकट पहा हो जात कुळी ती कळते येता संकट पहा हो जात कुळी ती कळते.
मनभावीपणाने ते पहा सांगती कारणे, झाली मयत समोर तरी लावती तोरणे, झाली मयत समोर तरी लावती तोरणे, पर दुःखच शीतल नाही कळत किंमत, येता संकट दारात मग हारती हिम्मत, येता संकट दारात मग हारती हिम्मत, पडे पितळ उघड आपुल्याच माणसांचे, आपलीच नाणी खोटी, तिथे काय इतरांचे, तिथे काय इतरांचे. धन्यवाद.